नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 17 मे 2025 रात्रीचे 9 वाजले. बघा, आज जर बघितलं मित्रांनो तर साधारण महाराष्ट्राच्या मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्राच्या काही भागात आणि मध्य प्रदेशची जी लगतची जी बॉर्डर आहे त्या भागामध्ये साधारणपणे पावसाचे ढग होते. त्यामुळे आज उत्तर महाराष्ट्र किंवा नाशिककडे पाऊस हा आज गॅप दिला पावसाने. परंतु असं नाही की राज्याच्या दुसऱ्या भागात पाऊस हा होताच. तर त्याच्यामध्ये जालन्याचा जो भाग आहे, परभणीचा भाग आहे, जिंतूर, मंठा, परतूर, सेलू, परभणी या भागामध्ये आज चांगल्या प्रकारचा पाऊस वाऱ्यासह, वादळ आणि विजांसह त्या ठिकाणी पाऊस झाला. तर उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये फारसा काही पाऊस नव्हता. फक्त मालेगाव सौंदाणे परिसरात आणि नांदगावच्या काही परिसरात आज दुपारनंतर वळीव पावसाच्या सरी त्या ठिकाणी झाल्या. बाकी ठिकाणी इतका काही मोठासा पाऊस नव्हता. परंतु आपण ज्या पद्धतीनं फॉरकास्टिंग दिलं होतं त्या पद्धतीनेच पाऊस हा संपूर्ण राज्यामध्ये 30 तारखेपर्यंत दिसतो. तर बघा मित्रांनो, तर आपण सगळ्या सिस्टम बघून घेऊन या. तर 30 तारखेपर्यंत दिसतो. तर सोशल मीडियावरती साधारणपणे शक्ती नावाचं एक चक्रीवादळ तयार होणार, तर याबाबत ज्या काही बातम्या फिरत आहेत त्या संदर्भात आज व्हिडिओ आणि पुढील पावसाचा अंदाज देखील आपण समजून घेऊया की ज्या सिस्टम बनणार त्यांचा ट्रॅक हा कोणत्या दिशेने जाणार आणि तो ट्रॅक कसा जाणार. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या पेजवरती रोजच मान्सूनची वाटचाल आपल्याला या ठिकाणी दिसते. The northern limits of south west monsoon limit म्हणजे ही जी रेषा दिसती ती दक्षिण पश्चिम मान्सून हळूहळू हा पुढे सरकतोय. तर सोशल मीडियावरती ह्या बातम्या ज्या उठताय, आता मान्सून काही उद्याच आपल्याकडे येणार नाही, मान्सून आपल्या त्याच्या लिमिटमध्येच येणार. 7 जून ते 10 जूनच्या आसपास किंवा 15 जूनच्या आसपासच मान्सून सक्रिय होणार, लक्षात घ्या. म्हणून शेतकऱ्यांनी पेरण्या करताना घाबरू नये. कारण बघा, जो सध्या वळीव पाऊस चालू आहे, तर काल जो नाशिक जिल्ह्यात पाऊस झाला, जबरदस्त पाऊस हा नाशिक जिल्ह्यात जोरदार असा पाऊस कोसळला. पिंपळगाव साईडला जर बघितलं तर ढगफुटी सदृश्य पाऊस त्या ठिकाणी झाला. अगदी 70, 80, 80, 100 मिलीमीटर पाऊस एका ठिकाणी कोसळला, एवढा पाऊस त्या ठिकाणी तो होता. तर आता ही जी लिमिट रेषा बघितली आपण, तर 15 ते 16 तारखेला ही ग्रीन लाईन आपल्याला दिसते. तर ही लाईन बघा 15, 16 आणि 17 तारखेला तो थोडासा वरच्या बाजूला सरकला. हे जे कशा पद्धतीनं बघितलं जातं की सॅटेलाइट इमेजनुसार पावसाचा जो दायरा आहे, समुद्रामध्ये जो पाऊस चालू आहे, कारण हा हिंदी महासागराचा आणि बंगालचा उपसागराचा पोर्शन आहे, तर ह्या भागामध्ये साधारणपणे पाऊस कसा चालू आहे तर याच्यावरतीच या सगळ्या गोष्टी असतात. आता सोशल मीडियावरती पेरण्या कधी कराव्या, हे कधी करावं, ते सगळ्या गोष्टी ज्या चालू आहे किंवा पाऊस कसा येईल. आता काय असतं मित्रांनो, हा जो पाऊस असतो साधारणपणे दरवर्षीच भारतीय हवामानशास्त्र विभाग अशा पद्धतीचं एक पेज जाहीर करतं की जो मागचा डेटा काढला जातो त्या डेटानुसार या पेज बनवलेलं असतं. परंतु काय होतं, जर बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये एखादी सिस्टम बनली तर मात्र हा पाऊस एक तर जलद येतो किंवा 4-8 दिवस तो उशिरा येतो. आणि दुसरं एक, जर केरळपासून ते गुजरातपर्यंत हा जो 700 किलोमीटर परिसर, हा जो समुद्र किनारा आहे आपल्याकडे, हा जर पाहिलं तर हा मोठा समुद्र किनारा आपल्याला लाभलेला आहे. तर ह्या समुद्र किनाऱ्याला काही वेळेस ऑफशोअर ट्रप विकसित होते. ऑफशोअर ट्रप विकसित झाल्यामुळे फक्त समुद्र किनारी भागातच 200 किलोमीटर पाऊस पडतो, मधल्या भागात तो पाऊस पडत नाही. आणि दरवर्षी असं लक्षात येतं की 21-21 दिवस, 30-30 दिवस ऑफशोअर ट्रप ही विकसित असते. तुम्ही एखाद्या मॉडेलवर जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या ठिकाणी अशी एक पिवळी किंवा भगव्या कलरची अशी एक लाईन सतत दिसते तुम्हाला 15-15 दिवस ती, त्याला ऑफशोअर ट्रप म्हणतात. की सह्याद्रीच्या रांगेला मान्सून अडला जातो, तो परत रिफ्लेक्ट होऊन समुद्रात जातो आणि त्याच्यानंतर तो पुढच्या पश्चिम घाट ओलांडून पूर्वेकडे येत नाही, तर त्याला ऑफशोअर ट्रप म्हणतात. आता बघा, साधारणपणे 17 तारखेला आज या ठिकाणी ही रेषा ड्रॉइंग IMDच्या फॉरकास्टिंग केली, म्हणजे मान्सून हा लवकरच केरळच्या किनारपट्टीवर येण्याची शक्यता आहे. 7 जून जो आपला लिमिट असतो, तर ह्या ठिकाणी ज्यांनी 26 मेची जी ड्रॉइंग केली होती ती 26 मेच्या आतच 17 मेला ती हळूहळू कॉमोरिन द्वीप समूह म्हणजे श्रीलंकेचा जो कन्याकुमारीचा भाग आहे त्याच्याकडे सरकताना या ठिकाणी दिसते. सोशल मीडियावर जर तुम्ही जर एखाद्या वेदर ॲपवरती किंवा एखाद्या वेदर मॉडेलवरती जर बघितलं तर साधारणपणे डिप्रेशन किंवा लो प्रेशर त्या ठिकाणी बनताना दिसतंय बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये. परंतु सोशल मीडियावरती जे व्हिडिओ बनवतात लोक त्याच्यामध्ये शक्ती चक्रीवादळ येणार, असा पाऊस येणार, त्या पद्धतीने येणार, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी खोट्या बातम्या पसरवल्या जातात. तर मित्रांनो, ह्या चार्टमध्ये तुम्हाला दिसतंय की लो प्रेशर एरिया आणि त्याचं पॅरामीटर्स कसे असतात बघा. जर लो प्रेशर एरिया जर तयार झाला तर त्याची गती किती असते, 17 नॉट्स, नॉटिकल आपण म्हणतो त्याला, किंवा 31 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे फिरतात तेव्हा त्याला लो प्रेशर एरिया म्हणतात. लो प्रेशर एरियाच्या पुढची स्टेज म्हणजे डिप्रेशन. जर डिप्रेशन बनलं तर पाऊस वाढतो, तर तो त्याची स्पीड असतं 31 49 किलोमीटर प्रति तास, डिप्रेशन बनतं. त्याच्या पुढची step deep depression. Deep depression जर बनलं तर 28 ते 33 किलोमीटर, 50 ते 61 किलोमीटर प्रति तास आणि नॉटिकल 33 नॉटिकल, जे हवेचा वेग मोजण्याचं एकक आहे नॉटिकल. तर आता आणि हे किलोमीटर प्रति तास 61 ते किलोमीटर म्हणजे डीप डिप्रेशन. डीप डिप्रेशन नंतर सायक्लोन बनतं, म्हणजे जे चक्राकार जे फिरणारे वारे हे लो प्रेशर एरियामध्ये देखील फिरतात, डिप्रेशन मध्ये देखील फिरतात आणि सायक्लोन मध्ये देखील फिरतात, परंतु त्याची फिरण्याची गती कमी म्हणून त्याला त्याचे तसं low pressure area, well mark line, depression, deep depression, cyclone म्हणतात. आता हे बघा, सिव्हिअर सायक्लोन, सायक्लोनच्या पुढे जर गेलं तर सिव्हिअर सायक्लोन त्याचा 117 किलोमीटर प्रति तास इतका वारे गतीने फिरत असतात. आता व्हेरी सिव्हिअर सायक्लोन स्टॉर्म ते 118 ते 167 किलोमीटर प्रति तास, ते खूप विध्वंसक असं चक्रीवादळ त्या ठिकाणी असतं. त्याच्यानंतर एक्स्ट्रीमली सिव्हिअर सायक्लोन, आता ते 221 किलोमीटर प्रति तासाने वारे ज्या ठिकाणी फिरतात ते एक्स्ट्रीमली आपल्याकडे फारच कमी वेळा आलेलं आहे. एक्स्ट्रीमली किंवा super severe super cyclone storm, आता हे 222 किलोमीटर प्रति अबोव म्हणजे त्या 222 किलोमीटर प्रति तासाच्या पुढे जे चक्रीवादळ जातं त्याला सुपर सायक्लोन त्या ठिकाणी म्हणतात. आपल्याकडे बऱ्याच वर्षापासून सुपर सायक्लोन त्या ठिकाणी आलेलं नाही. 70च्या दशकामध्ये किंवा 80च्या दशकामध्ये हे सुपर सायक्लोन येऊन गेलेले आहेत, परंतु सिव्हिअर सायक्लोन आणि व्हेरी सिव्हिअर सायक्लोनच्या श्रेणीत चक्रीवादळ त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता चक्रीवादळाचं हे करा, मॉडेलवर जर फक्त लो प्रेशर एरिया किंवा डिप्रेशनच दिसतं, परंतु काही लोक त्याला चक्रीवादळ म्हणताय. त्या ठिकाणी मॉडेलवर स्पष्ट सांगताय की किती किलोमीटर प्रति तासाने वारे फिरणार, किती नॉटिकल त्याची स्पीड असतं. आणि पुढच्या इमेजवर आपण बघून घेऊया की चक्रीवादळामध्ये किती हेक्टोपास्कल हवेचा दाब असतो ते. परंतु ती परत दुसरीकडे ट्रॅक दाखवते. जर तुम्ही 2 दिवसांनी चेक केलं तर त्याचा मार्ग भलताच असतो. म्हणजे काय असतं, हे ॲप थर्ड पार्टी ॲप असतात आणि ते पेएबल नसतात. विंडी सारखं ॲप जर तुम्ही घेतलं, त्या विंडीमध्ये देखील तुम्हाला काही पैसे पे करायला लागतात, तेव्हा तुम्हाला ते ॲक्युरेसी त्या ठिकाणी देत असतं. जर तुम्ही ते फ्रीमध्ये वापरत असाल तर ते वेगळंच 2 दिवसांनी वेगळंच फॉरकास्टिंग त्या ठिकाणी ते दाखवत असतं. आता बघा, या ठिकाणी जर समुद्रामध्ये हे चक्रीवादळ फिरतंय तर हे जे गोल गोल जे फिरताय आता हा वारा, या ठिकाणी जोरदार पाऊस असतो. बघा, ज्या ठिकाणी लो प्रेशर असतं, आता हे लो प्रेशर म्हणजे या ठिकाणी 985 हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब त्या ठिकाणी असतो. हा लो प्रेशर जे असतं त्याच्या केंद्राभोवती हवेचा दाब अतिशय कमी असतो आणि बाकीच्या ठिकाणी हवेचा दाब हा जास्त असतो, म्हणून या ठिकाणी जोरदार पाऊस पडतो. हे मिलीमीटर मध्ये पाऊस दाखवतो, 158 मिलीमीटर पाऊस हा या ठिकाणी पडत असतो. आणि जसं जसं चक्रीवादळापासून आपण किंवा लो प्रेशर एरियापासून आपण दूर जाऊ तर तो 0.8, हळूहळू त्याच्या जवळ आल्यानंतर तो हा mm मध्ये दाखवलाय, म्हणजे सेंटरला तो पाऊस, जोरदार पाऊस त्या ठिकाणी चालत असतो. हा मोठा एरिया 200 किलोमीटरचा एरिया घेऊन चालतं आणि त्याच्या जवळ जवळ लो प्रेशरच्या जवळमध्ये जास्त पाऊस त्या ठिकाणी चालू असतो.
बघा मित्रांनो, अनेक लोक चर्चा सोशल मीडियावर किंवा अन्य भागात देखील एक चर्चा आहे की असा पाऊस आम्ही कधी पाहिलाच नव्हतात. जुने म्हातारी मंडळी लोक देखील सांगतात की आमच्या याच्यामध्ये असं कधी झालं नाही की 10-10 दिवस मे महिन्यात पाऊस पडला. तर असं 1997 मध्ये झालं होतं असं की धरणं त्या ठिकाणी भरली होती. तर आता त्याच्यानंतर हा जो आला हा ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट जरी असला तर सिस्टम जर बघितल्या तर बघा या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये 2 चक्राकार स्थिती फिरत आहे. या ठिकाणी एक ह्या ठिकाणी ओमानच्या दिशेने, एक गुजरातपासून मुंबईपासून 200-300 किलोमीटर समुद्रात, त्याच्यानंतर एक ओरिसाच्या आसपास आणि एक तामिळनाडूच्या आसपास आणि एक अरुणाचल प्रदेशकडे आणि एक दुसरी ही बंगालच्या उपसागरामध्ये अंदमानच्या ईस्टर्न कोस्टल भागात. तर आता असे 4-4 5-5 सिस्टम ह्या आपल्या भारताभोवती फिरताय, त्यामुळे आपल्याकडे हा दुपारनंतर वॉटर व्हेपर जोरदार येऊन आपल्याकडे पाऊस हा होतोय. प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण असतं त्या ठिकाणी, म्हणून असे 4-4 लो प्रेशर एरिया, चार चार चक्राकार स्थिती त्या ठिकाणी भारताच्या आसपास फिरताय. तुम्हाला ते दिसत जरी नसले एखाद्या ऍपवरती, परंतु सॅटेलाइट इमेजवरती याच्या जे रॅपिड स्कॅन असतं ते रॅपिड स्कॅननुसार आम्ही अशा इमेजेस बनवतो की त्या ठिकाणी चक्राकार हवेची स्थिती त्या ठिकाणी आपल्याला दिसत असते, म्हणून हा सध्या पाऊस चालू आहे. सॅटेलाइट ॲनिमेशन नुसार पुढील परिस्थिती जी आहे त्यानुसार मी जे लो प्रेशर एरिया जो 18 मे ला उद्यापासून बनणार आणि तो सरळ अरबी समुद्रात येणार, तर माझ्या ड्रॉइंग मध्ये मी हे बनवलंय. ही दक्षिण पश्चिम मान्सून रेषा, ही मान्सून रेषा अजून भारताच्या बाहेरच आहे, ती अजून केरळच्या किनारपट्टीवर किंवा श्रीलंकेजवळ आलेली नाहीये, त्या भागात ती आलेली आहे, पण तिची हळूहळू तिची दिशा ही वर सरकते. या ठिकाणी उद्या एक लो प्रेशर एरिया, मी जे बोललो सायक्लोनिक सर्क्युलेशन इथं फिरतंय, तर ती इथे एक डिप्रेशन त्या ठिकाणी सध्या सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरतंय. आता मॉडेल फॉरकास्टिंग नुसार बघा तुम्ही या ठिकाणी 18 मे हे लो प्रेशर एरिया पुढे सरकतोय, 19 मे ला पुढे भारतात एंटर करतो, 20 मे ला, 21, 22, 23 मे ला तो मुंबईच्या गुजरातच्या खंबाच्या आखाताजवळ येतो, त्यानंतर ह्या दिशेने पुढे सरकतो, असं ECMWF model दाखवतंय. परंतु GFS model काही वेगळं फॉरकास्टिंग करते, प्रत्येक मॉडेलचे फॉरकास्टिंग हे वेगळे असतात. तुम्ही जर विंडीवर चेक केलं तर तुम्हाला एक चक्राकार स्थिती ही या बाजूला येताना दिसते, फक्त ते त्याच्यामध्ये तुम्ही ECMWFच मॉडेल पाहतात, परंतु तसं नसतं. मॉडेल हे 10 प्रकारचे मॉडेल असतात आणि वेगवेगळे मॉडेल वेगवेगळे फॉरकास्टिंग करतात. GFS model दाखवतंय की इथे येऊन ते गुजरातच्याच खंबाच्या आखाताजवळ विरून त्या ठिकाणी जातं. असे वेगवेगळे मॉडेल, आयकॉन वेगळं दाखवतंय, ऍक्सेस वेगळं दाखवतंय, UKMO वेगळं दाखवतंय, BOM वेगळं दाखवतंय, म्हणजे वेगवेगळे ट्रॅक त्या ठिकाणी असतात. परंतु ECMWF मॉडेलच्या ट्रॅकनुसार हा भाग या ठिकाणी जाताना त्या ठिकाणी तुम्हाला दिसतो. बघा, याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसतंय की जे लो प्रेशर एरिया 20 तारखेला हे कोल्हापूरच्या सिंधुदुर्गाच्या आसपास इथे एंटर झाल्यानंतर हे 6 मॉडेल, 3 आणि 3 6, 6 मॉडेलचे वेगवेगळे ट्रॅक आहे. बघा, हे तुम्हाला जर एखाद्या ऍपवरती दिसत असेल की इथे चक्राकार स्थिती आहे, परंतु तसं नाहीये. काही मॉडेल हे खंबाच्या आखातात जाताना दिसतात, काही गुजरातकडे पाकिस्तानच्या बॉर्डरला जाताना दिसतात, तर काही ओमान येमेन का जाताना दिसतात, काहीचा ट्रॅक हा ह्या दिशेला दिसतो येमेनकडे. तर साधारणपणे 22 ते 24 मेच्या दरम्यान या ठिकाणी डिप्रेशन ते येणार. दुसरा एक सिस्टम आहे, ती सिस्टम साधारणपणे 27-28 तारखेला ओरिसाला हिट करेल किंवा बांगलादेशकडे किंवा ब्रह्मदेशकडे देखील जाऊ शकते. मॉडेलचे फॉरकास्टिंग वेगवेगळे आहेत, परंतु शक्ती चक्रीवादळाची निर्मिती त्या ठिकाणी काही होणार नाही. त्याला फक्त आज सोशल मीडियावर त्या वावड्याच उठून दिल्या लोकांनी, पण शक्ती चक्रीवादळाचं फॉर्मेशन होणार नाही, तेवढं त्याला इंटेन्सिफाय होत नाही, कारण ते या भागातून मध्ये शिरल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या पर्वतरांगा त्या ठिकाणी आहेत, अन्नामलाई पर्वतरांगा, ह्या पर्वतरांगांमुळे त्या ठिकाणी अडलं जातं. तामिळनाडूच्या ज्या आंध्राच्या ज्या पर्वतरांगा आहे त्याच्यामुळे त्याची इंटेन्सिटी कमी होते. समुद्रात आल्यानंतर इंटेन्सिफाय होईल, पण तेवढा त्याला ट्रॅक भेटत नाही. एकदा मोकळीक भेटले की त्याला इंटेन्सिफाय होतं, परंतु ते बनलंही चक्रीवादळ तर ते ओमानकडे निघून जाईल, त्याचा इम्पॅक्ट हा आपल्याकडे पडणार नाही. या ठिकाणी देखील डिप्रेशनच बनतं, डिप्रेशन लेवलला त्या ठिकाणी ते राहणार आहे. बघा, तर सोशल मीडियावरती फक्त चर्चा आहे, ते तुम्हाला समजण्याकरता मी स्क्रीनवरती घेऊन सांगतो की 2 सिस्टम बनणार. एक लो प्रेशर एरिया इथे एंटर होईल आणि तो डिप्रेशन बनून ह्या दिशेला जाईल, जे तुम्हाला मॉडेलमध्ये दिसतंय कुठल्या तरी विंडोवरती. आणि दुसरा लो प्रेशर एरिया ह्या ठिकाणी बनतो आणि तो बांगलादेशकडे जातो. काही मॉडेलनुसार थोडासा इंटर भारतात होतो. तर लो प्रेशर एरिया, डिप्रेशन आणि डीप डिप्रेशन. डीप डिप्रेशन नंतर सायक्लोनची स्टेप असते, परंतु एकदा इंटर भूभागावर झाल्यानंतर जंगल आणि पहाड याच्यामुळे त्याची इंटेन्सिटी कमी होत असते, त्यामुळे हे देखील सायक्लोन बनणार नाही. 26 ते 31 मेच्या दरम्यान ही सिस्टम बनणार. आता अतिशय सोपं आणि तुम्हाला समजेल असं आहे, फक्त ते चर्चाच ऐकत आपण, वृत्तपत्र, न्यूज, शक्तीवादळ येणार, हे लो प्रेशर एरिया बनणार, पण ह्या ठिकाणी तुम्ही मी समजून सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की 26 ते 31 ला ही सिस्टम बनणार आणि 22 ते 28 दरम्यान ही सिस्टम महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून डिप्रेशन बनणार, डीप डिप्रेशन. समजा सायक्लोन बनलंही तर ते दूर जाईल त्या ठिकाणी, लक्षात घ्या हा एक अंदाज. आणि मान्सूनची रेषा हे विषुववृत्तीय भाग 20 ते 22 तारखेला या ठिकाणी दिसतो आणि 26 मे ते 28 मे ला केरळच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. 30 मेच्या आसपास तो ह्या ठिकाणी म्हणजे फास्ट थोडासा वरती सरकताना त्या ठिकाणी दिसतो. आता वेगवेगळे मॉडेल वेगवेगळे दाखवत आहे. IMD met डिपार्टमेंटचं देखील त्या ठिकाणी आपल्याला वेगळंच फॉरकास्टिंग आहे, परंतु मान्सून हा त्याच्या जो समय येण्याचा निर्धारित समय त्याच्यापेक्षा 6 ते 7 दिवस आधी येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. बघा, तर ह्या ठिकाणी साधारण ज्या सायक्लोन शक्ती वगैरे जे दाखवताय तर त्या ठिकाणी आपल्याला असं दिसतं की सायक्लोन शक्ती बनत तर नाहीये, डीप डिप्रेशनच बनणार आहे, परंतु ते ह्या दिशेने मध्ये जाईल असं काही मॉडेल दाखवत आहे. आणि हे लो प्रेशर एरिया हा गुजरातच्या आसपास जाताना त्या ठिकाणी दिसतो. आज जर बघितलं तर साधारणपणे बघा अहिल्यानगर, परभणी, जिंतूर, मंठा, जालना या भागात पाऊस पडला. जळगावच्या आसपास थोडासा, जळगावच्या उत्तर बाजूला इकडे देखील चंद्रपूरकडे, अमरावती, अकोला या भागात थोडाफार होता. नाशिककडे आज बऱ्याच तुलनेत त्या ठिकाणी पाऊस हा कमीच होता, फक्त थोड्या भागात त्या ठिकाणी झाला. तर भाग बदलत पडत असतो. मी पहिल्यांदाच बोललोय तुम्हाला की हा पाऊस भाग बदलत त्या ठिकाणी पडत असतो, लक्षात घ्या. म्हणून वेगवेगळे मॉडेल हे वेगवेगळे फॉरकास्टिंग त्या ठिकाणी करत असतात, हा एक अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. दुसरा असं की मित्रांनो की बघा, हा जो पाऊस पडतोय तर शेतकऱ्यांना घाबरून देण्याचा विषय हा त्या ठिकाणी नाहीये, परंतु 30 तारखेपर्यंत तर वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडेल, हा एक अंदाज लक्षात घ्या. काही वेळेस असं झालं की 8-8 दिवसापासून एकाच गावात पाऊस पडतोय, काही ठिकाणी आजही पाऊस नाहीये, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. काल देखील जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी काही भागात झाला, त्यामुळे रोजच उद्या देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि राज्याच्या इतर जिल्ह्यामध्ये देखील पाऊस हा स्थानिक वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी पाऊस येईल. स्पेसिफिक जर कोणी सांगित असेल इथं होईल तिथं होईल, तसं नसतं. ते फक्त एखाद्या ऍपवरती किंवा त्याच्यावरती बघून उद्या काय होईल त्या ठिकाणी सांग, पण परंतु तसा पाऊस पडत नाही, लक्षात घ्या. हे स्थानिक वातावरण आहे, त्यामुळे सगळ्या भागातच तो जिथं इंटेन्सिटी आज नाशिक जिल्ह्यात थोडी इंटेन्सिटी दुपारनंतर कमी झाली म्हणून पाऊस पडला नाही, परंतु उद्या देखील पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत, लक्षात घ्या. आणि हा जे फॉर्मेशन मी दाखवलं ते जसं अरबी समुद्रात एंटर करेल तसा 20 तारखेनंतर 20, 21, 22 पाऊस वाढताना दिसतोय. त्यानंतर 27, 28, 29 देखील त्या दुसऱ्या सिस्टममुळे पाऊस वाढताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. मी मुद्दाम काल व्हिडिओ त्या ठिकाणी दिले नाही, रोज रोजच व्हिडिओ मी देत नाही, एक दिवसाआड त्या ठिकाणी माझे व्हिडिओ येत असतात. आणि शेतकऱ्यांचे कॉल आज खूपच सुरू झाले, 400 ते 500 कॉल शेतकऱ्यांचे आले, त्यामुळे मला आज परत त्या सविस्तर आणि विस्तारित असा व्हिडिओ त्या ठिकाणी द्यावा लागला. आपला व्हिडिओ जरी मोठा असला परंतु शेतकऱ्यांना समजण्याकरता माझे व्हिडिओ असतात, म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.